आता नको बस. टॉयलेट असो रोड तुमका बघूक गावतलो. रस्त्याचा बराच काम चालू हा, त्याच्यामुळे येताना पावसाचे दिवस सावकाश यावा. Birthday dear Raku Ruslo, happy birthday to you. तर सध्या आम्ही इलो असो कणकवलीच्या सावडाव धबधब्यान, सगळी आमची गँग.
अरे तिची आपण शिवाय बारकी.
तर नमस्कार मित्रांनो, मी आता सध्या असं ओरोशिक. आज असा रविवार आणि माका कामावर सुट्टी होती आणि आमच्या सिंधुदुर्ग बिट्स बँजो ग्रुपचो फिराक जावचो प्लॅन झालो. आता फिराक खंय जातलो ता तुमका सांगतोय. वैभववाडीत ना नापणे धबधब्यावर आम्ही जातो असो. वैभववाडीक ना नापणे धबधब्यावर ना नवीन काचेचो पूल बांधलो आणि ह्यो काचेचो पूल हा ना तो महाराष्ट्रातलोच नाही तर भारतातलो पहिलो काचेचो पूल ह्यो आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात वैभववाडी तालुक्यात बांधलेलो हा. धबधब्यावर ना तो काचेचो पूल कसो बांधलो काय बांधलो तर बघूच्यासाठी आम्ही सगळेजण तिकडे फिराक चाललो. मी घराकडनं शूट करूक नाही कारण कित्याक माहिती आहे तर पाऊस पण लागा होतो आणि माका उशीर पण झालो, म्हटलं डायरेक्ट जागेवरच येऊया. तर मी आता सध्या दहा वाजता पोचलेलो असे ओरोसमध्ये आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघतलो वैभववाडी नापणे धबधब्यावर. मग तिकडे थोडंसं वेळ घालवून नंतर मग आम्ही जेवक जातलो. जेवल्यानंतर मग पुढचो काय प्लॅन असा तो तुमका व्हिडिओ दिसतलो जर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघितल्यात तर. तर आता मी जरा नाश्तो करतोय, आजीन आमच्या नाश्तो केलो तो नाश्तो मी करतोय. आणि हो बघा आमच्या सगळ्यात लेट येणारो पाहुणो, ह्यो सगळ्यात लेट येता आमच्या सगळे बँजोची ऑर्डर असा न्ही नाहीतर काय आणखीन खंय फिराक जावचो असा न्ही, ह्यो सगळ्यात लेट असता. मी फटाफट चाय नाश्तो करून घेतोय आणि पुढची जर्नी तुमका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतलीच हा. चला मस्तपैकी चाय घावण्याचो आस्वाद घेऊया. तर नाश्तो वगैरे करून झालेलो आणि आता आम्ही फायनली निघतो असो. आता चला तर सुरुवात करतोय आमच्या वैभववाडीच्या प्रवासाक. बोला गणपती बाप्पा मोरया.
तर आम्ही आत्ता कणकवलीक पोचलेलो असो. कणकवलीचो मेन बाजार ह्यो बघा. मित्रांनो, अर्धा अंतर तर आम्ही आता पूर्ण केलेला असा, कारण कणकवलीपासून काहीच अंतरावर आता वैभववाडी रवलेली हा आणि वैभववाडीच्या जरा आतमध्ये तो नापणे धबधबो हा.
सरळ बस स्टँड. ही बघा, एसटी आता सुटली हा.
रस्त्याचा काम चालू हा, तुम्ही बघू शकतात. कधी इलात तर कोणाका तळरे बस स्टँड पर्यंत यायचा आणि बस स्टँडकडे आल्यानंतर तुमका राईटाकच एक रोड गेलेलो दिसतलो ब्रिजच्या खालून, मेन ब्रिजच्या खालून. त्या राईट रस्त्यान सरळ आपणाक जावचा. तर आता किती जावचा आता तुमका पुढे बघूक गावतला. चला, असो रोड तुमका बघूक गावतलो. रस्त्याचा बराच काम चालू हा, त्याच्यामुळे येताना पावसाचे दिवस सावकाश यावा, कारण रोडवर चिखल पण जास्त हा, गाडी स्लिप जावचे पण चान्सेस असतात. ह्या बघा, बघू शकतात काम चालू हा रस्ता. काढल्यानंतर तुमका समोर बघा काय दृश्य दिसतात, हिरवळ सबन दिसतली तुमका, हिरवे हिरवे गार डोंगर, पुढचो नजारो तुम्ही बघू शकतात.
बघा काय रस्ते असत ते, डेंजर परिस्थिती झालेली आहे.
वैभववाडीच्या
आणि हयसून मोठे मोठे गाडये जातात. बघा आता तुमका दिसतले पुढसून पुढसून बघा केवढो मोठो ट्रक येता तो.
रस्त्यात खड्डो की खड्ड्यात रस्तो तोच आधी काय समजना.
आणि हे इतके अवजड गाडी आहे ह्या रस्त्यान जातात, पण रस्तो काय सुधारणा नाही असा. रस्त्याची सुधारणा हयच रवली. बघा मोठे मोठे कंटेनर हय नो जातो जातो. तर मित्रांनो मी सध्या कोल्हापूर पुणे मुंबई हायवेकच असं आणि हयसर तुम्ही बघता हे बघा पुढे लिहिलेला नापणे धबधब्याकडे तुम्ही सरळ येताच ना, त्याच्यानंतर ह्यो लगेचच डाव्या साईडीक रस्तो हा, हयसना सरळ जावचा तुमका नापणे धबधब्या. सध्या पाऊस काय लागणार नाही म्हणून आम्ही आता सगळे रेनकोट काढून घेतलेले आहोत.
कसला आम्ही रस्त्याने जातो. हा बघा रस्त्याची हालत.
रस्त्याची हालत तुम्ही बघू शकता काय झाली आहे ती. बाकी सगळा व्यवस्थित आहे, पण इकडचो रस्तो ना तुमका धबधब्यावर येताना जरा डेंजरच गावतलो, त्याच्यामुळे येताना पण सांभाळून यावा आणि जाताना पण सांभाळून जावा.
तुम्हाला आपल्या
हा नापणे नापणे शेरपे धबधबा. तो बघा मित्रांनो, हयसर तुमका नापणे शेरपे धबधबाचो बॅनर तुमका लायलेलो हा. हयसर डायरेक्ट तुमका राईट घेऊन सरळ जावचा. रस्तो बसता, ह्या रस्त्याबद्दल काय टेन्शन नाही, जरा मागचो रस्तो खराब होतो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका दिसत असतला की धबधब्यावर जावचो मार्ग किती कठीण असा तो. जेवढं आतमध्ये आहे तेवढं रस्तो पण खराब हा. का जर येत असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतली. ओरोसमधून फुल व्हिडिओ आमचो ह्यो तुमका बघूक गावता. धबधबो पण कसो हा, धबधब्यावर काय सोयी सुविधा असत हे पण तुमका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक गावतले. व्हिडिओत कंटिन्यू राहा. हे बघा नापणे शेरपे धबधब्याचो रस्तो हा आणि हयसून तुमका परत राईट घेवचो हा आतमधल्या रस्त्याक. तुमका बोर्ड दिसतलोच, त्या बोर्डाच्या दिशेनुसार तुमका उजव्या साईडीक वळान सरळ येवचा. ही बघा ऊसाची शेती पण तुमका दिसत दिसतली.
सध्या रविवार हा आणि रविवारची गर्दी हा.
खडं जातो.
हय सध्या काम चालू हा, त्याच्यामुळे पूलवर जावक तर बंदीच असा. आणि लोक सुद्धा बघा कसे असत ते, लोक सुद्धा खंय उभे रावलेत ते बघा, कारण धबधब्यावर सुद्धा जावक भेटणार नाही हा, कारण पाण्याचा जो प्रवाह हा तो वाढलो. सध्या धबधब्यावर जबरदस्त काम चालू हा. वरते पण जावक बंदी केली या लोकांका, कारण पुलावरती पण त्या ब्रिजवरती पण काम चालू हा. आणि हय धबधब्यावर तर उतराक पण गावना नाही असा. लोक सगळे तुमका वरनच बघतात असत धबधबो, त्याच्यामुळे ह्या धबधब्याचो आनंद घेऊक तर तुमका सहजासहजी भेटाचो नाही. हय फक्त उभ्या रावानच धबधब्याचा पाणी तुमका बघूची वेळ येतली. त्याच्यामुळे जर तुम्ही येत असाल तर इकडची चौकशी करून यावा, कारण आज ह्यो धबधबो तर बंद आणि बरेच दिवस झाले यांच्यानी धबधब्या जावक आणि पुलार चढाक बंद केलेला. ब्रिजवर तुमका एक पण माणूस दिसणार नाही हा, कारण वरते काम चालू आणि हय पण सुद्धा काम चालू हा. तर सुरक्षिततेसाठीच काम चालू हा, त्याच्यामुळे ब्रिजवर उभं राहण्याचो आनंद आमका तर काय आज भेटाक नाही असा. त्याच्यामुळे तुम्ही जर येत असाल तर येताना चौकशी करा पहिली, जर वैभववाडी तुमच्या कोण ओळखीचे वगैरे असतील तर धब वॉटरफॉल चालू हा वगैरे तर. तर मित्रांनो आमका धबधब्यार तर थंय काय तसो आनंद तर करूक गावाक नाही असा, तेचो ब्रिज पण बंद हा. आणि धबधब्यार जावचा म्हटला तर धबधब्यार पाण्याचो प्रवाह हा तो जबरदस्त असा, तुमका आता दिसलोच असतलो. तर आता आम्ही दुसऱ्या धबधब्यावर जातो. तो धबधबो खंय हा तो तुमका मी सांगूचय नाही, तो तुम्हीच आता पुढे जाऊन बघा, तुमका दिसतलो की आम-, नक्की आम्ही खंयच्या धबधब्यावर जातो होते. तो धबधब्यावर पोचलाय का त्या धबधब्याबद्दल तुमका मी सांगतलय. तर आता मी भेटतोय तुमका डायरेक्ट त्या दुसऱ्या धबधब्यावर. सध्या असो आम्ही आता कोल्हापूरच्या हायवेवर आणि नाधवडे गाव हयसून जो तळेरेच्या जरा पुढे नाधवडे गाव लागता आणि त्याच गावातनं ह्यो हायवे गेलो हा. आणि हायवेक लागानच हय नाधवडे लघु पाटबंधारे प्रकल्प असा आणि वरते धरण असा मोठा. थंय आता आम्ही जातो असो, कारण आमच्याच ग्रुपमधल्या ह्या एका राखल्याचो आणि तो आमचो ऋषी जो आमच्या बँजोत कच्ची वाजयता तेंचो दोघांचो हालींच बड्डे जालो हा. तर बड्डेचा सेलिब्रेशन करूक आमकां जागा किंवा आमकां स्पॉट सारको भेटा नाही होतो. तर आमी असो आता धरणाचो स्पॉट धरलो हा आणि थंय आमी हेंचो वाढदिवस आता साजरो करतलो. केक वगैरे सगळा आणलेला, आता तुम्ही बघा की कसो आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतो ते.
तर थोडीशी ऑफरोडिंग केली हा आणि ऑफरोडिंग करून जरा आम्ही धरणाच्या वरती इलेलो असो. धरणात जाऊंक नाही, धरण वरते हा. आणि हय सगळ्यांका आता पोरांका भूक लागली आहे, त्याच्यामुळे आम्ही पोट भरूचा काम करतो असो पॅटीस खाऊन. हे बघा, तर बर्थडेचो सेलिब्रेशन चालू करतो असो. आमचो बर्थडे बॉय
हे पाच रोज घ्या मी नाही, माझ्या एक महिनो झालो.
असं नाही म्हणून झाले तरी आमच्या गँगचो हा.
नाव लिहिलं
ह्यो काय दुसरो काय
चल.
वाईफ
पटकन पावस येता.
ए
आवडवते.
ए धर सुरी दे, दोघांनी हात धरा.
काय रे जरा आजची पुची
ए हाता
अरे धावता
कवा
घातला, ए हाता घातला.
चांगला ऐक रे.
अरे भाई पुढे बस असो. काय ओ
Okay happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raku Ruslo, happy birthday to you.
ए, अरे कर, अरे.
मार
ते तेका तेका
मार मार उगी अंगार पडून काय उपयोग नाही. शिरा घाल वारा न्यायच्या तोंडात.
हे घ्यावा पटकन.
माका बारीक पीस काप,
नाही
ए धाव काही पटपट काप.
बारीक जरा आणखीन बारीक. ओके.
घे रे.
बाबा बारके बारके उकल.
इके घे घे घे.
तर अशा प्रकारे आमचो थोडक्यात वाढदिवस साजरो झालेलो हा. पावसाने हजेरी लायलेली हा. आता आम्ही जातो पुढच्या पल्ल्याक. चला
ए थांबा.
तर आम्ही आत्ता सावडाव धबधब्यावर इलेलो असो कणकवलीक. ह्यो बघा, बघू शकता तुम्ही सावडाव धबधबा. हे बघा, अशा प्रकारे तुमका सावडाव धबधबा बघू गावतलो.
काय घेऊन गेलो?
कॅमेरो. तर सध्या आम्ही इलो असो कणकवलीच्या सावडाव धबधब्यान. सगळी आमची गँग.
सगळे जण बघा कसे मजा मस्ती करतो. आणि आज रविवार असल्यामुळे ना भरपूर गर्दी हा. पाऊस असल्यामुळे ना व्हिडिओ काढून सारखे गावना नाही असा, पण गर्दी तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे सगळा आमचा झाला काय तुमका परत मी येऊन भेटतोय. तर आपलो मित्र पण कणकवलीतलो इल्लेलो हा, हय धबधब्यार एन्जॉय करू. कसो अरे धबधबा मस्त हा ना सावडावचो?
एक नंबर.
कणकवलीतलो ना तू?
होय.
जर कोण कणकवलीतलो असला एका ओळखत असला तर कमेंट नक्की करा. तर अशा रीतीन आमची मौज मजा ही झालेली हा. आणि आजचो ह्यो व्लॉग हयच संपयतोय. आता मी जातले घराकडे. आता सध्या असे कणकवले आणि जातले घराकडे. घराकडे जायपर्यंत रात्र जातली, त्याच्यामुळे व्हिडिओ काय करू गावाचो नाही, कारण पाऊस हे मरणाचो लागता असा, त्याच्यामुळे व्हिडिओ करूक तर गावाची नाही. आणि कॅमेरा माझो भिजता असा आणि दुसरो कॅमेरा माका व्हिडिओ शूटिंगसाठी नाही असा, म्हणून सांगतोय आजचो व्हिडिओ हयच संपयतोय. एकदा सगळ्यांनी टाटा बाय बाय करा.
नमस्कार.
हा शबास. तर आमचा व्हिडिओ आज हयच संपता, आमची आज सहल हयच संपता.
नाही नाही, नाही. अजून उतारा गावचो संध्याकाळचो. ए, अबे, ए.
तुमका सांगतोय सगळं सगळी मजा मस्ती करून झाली, पण ह्यांच्या काय अजून अंगातले किडे काय कमी झालत नाही. धाव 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 नको. हे बघा सगळे आमचे पोरगे वरते इले, पण ह्यांच्या अंगातले किडे काय जाणत नाही. ह्यो आमच्यातले एकदम एक नंबरचा व्हिडिओ आहे. तो बघ तो पुढे बघा कसो आता. ए, नागिन नागिन नागिन.
माझ्या ज्या माहिती अरे तिची आपण शिवाय बारकी बारकी.
तर एवढ्या सगळ्या मौज मस्ते बरोबर आमचे पोरगे न्हावून झाले, डोळे लाल जायता काय न्हाणलेले असत, त्याच्यातच मजा केल्यानी. वैभववाडीत तर काय आमका एन्जॉय करूक गावाक नाही, पण हय सावडावच्या धबधब्यार ना मन मोकळेपणाने आम्ही एन्जॉय केलो. आता त्यांचो साडेपाच वाजता टायमिंग हा बंद करूचो, त्याच्यामुळे आम्ही लवकरच बाहेर इलो. तर आता मी तुमका भेटतोय डायरेक्ट पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडलो तर लाईक आणि सबस्क्राईब करू विसरा नका.